अमित होरंबे. जे खेळाडू मुंबईमध्ये एका संघामधून खेळले जातात ते मात्र आपापसात विरोधात खेळताना दिसतील. हे मात्र गणित तुम्हाला थोडंसं अवघड असेल, परंतु आपल्याला आपल्या संघासाठी आता हे करावं लागेल आणि कोणता संघ विजयी होईल ते मध्ये पाहिजे. तसेच मी अमित तेजस जाधव यांना मी विनंती करतो व्यासपीठावर उपस्थित राहायचे. त्याचबरोबर व्यासपीठावर ज्यांचं आगमन झालंय अनंत भोसले यांचंही आम्ही स्वागत करतो. तेजस पेंढारी यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर विलास जाधव यांनी व्यासपीठावर यायचं आहे. विलास जाधव आपण कुठं असेल तर व्यासपीठावर यायचं आहे. डोंबिवली शहरामध्ये ज्यांच्या हस्ते आम्हाला सतत सहकार्याची भावना असते ते तेजस पेंढारी यांचं आगमन होतं व्यासपीठावर. धन्यवाद सर. यापुढचे समालोचन देसाई सर करतील.
येस, बरोबर. अतिशय दमदार अशी स्पर्धेला झालेली सुरुवात. दादा एकदा सेटिंग करून ठेव, नंतर डिस्टर्ब करू नको. सेटिंग फायनल ठेव. <clears throat> Thank you. Yes, यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल होईल शिवगर्जना शिवनेरी संघाकडून फैजल जेटील इथे आपण पाहणार. जर्सी क्रमांक 04 दमखम दाखवेल. दमदार कामगिरी आतापर्यंत त्याची राहिली आणि तो यावेळी चढाई करताना इथे आपल्याला पाहायला मिळेल. Left to right, right to left, दोन्ही कॉर्नरला खेळण्याचा त्याचा इथे असेल प्रयत्न. एक बेस्ट रायडर म्हणून आपण याच्याकडे पाहत आलोय आणि मी वारंवार याचा खेळ रत्नागिरीमध्ये पाहत आलोय, त्यामुळे याची कमी आणि हमी या दोन्ही गोष्टी आम्हाला ज्ञात आहेत. तो यावेळी मेहरान काझी परंतु यावेळी चढाई करण्यासाठी इथे दाखल झाले. यावेळी जर्सी क्रमांक 7 7 गुण खेळणारा खेळाडू प्रणव धामणे शिवगर्जना शिवनेरी संघाकडून संघमालक युवराज ओमकार चव्हाण आणि शार्वी पंकज कदम यांच्या माध्यमातून पुरस्कृत केला गेलेला संघ. तर दुसऱ्या बाजूला हिंदवी योद्धा आहे श्री गंगाराम सोनू देवळे, माजी सरपंच करंबळे यांनी पुरस्कृत केला गेलेला हिंदवी योद्धाच आणि चढाई करताना अक्षय देवळेला इथे आपण पाहतोय.
रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, लेफ्ट कॉर्नर टू राईटला यायचं, कव्हरमध्ये हाताचा वापर करायचा, ड्रॅग करायचं, रनिंग हँड टच करायचा प्रयत्न इथे या रायडरच्या माध्यमातून होताना इथे दिसतोय. चढाई पूर्ण केले, मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परततोय. फर्स्ट हाफचा खेळ आहे, त्यामुळे थोडासा संयम, थोडंसं कंट्रोल, थोडंसं नियंत्रण इथे जरूर पाहायला मिळणार आहे. आणि प्रत्युत्तर देण्यासाठी शिवगर्जना शिवनेरी संघाकडून या जर्सी क्रमांक 7 बॅक टू बॅक रेड करताना इथे पाहायला मिळतोय प्रणव धामणे. यस, चांगला प्रयत्न आहे, बॅकिंग आहे, अतिशय अप्रतिम फुटवर्क आहे, बॉडी लँग्वेज पॉझिटिव्ह आहे आणि तुम्ही पॉझिटिव्ह विचाराने जर मैदानात उतरलात की सर्व कसं पॉझिटिव्ह करत असतं. आणि ज्या पद्धतीने त्याचं फुटवर्क इथे पाहायला मिळालं, बॉडी लँग्वेज इथे पाहायला मिळाली, देहबोली इथे पाहायला मिळाली, अतिशय सरस आहे. परंतु यावेळी शानदार ताकद आणि नजाकत सर्व काही पाहायला मिळते. आणि त्यानंतर आणखीन एक सुपर डुपर हिट कामगिरी करताना, सुपर हिट करताना इथे आपल्याला हा रायडर पाहायला मिळाला. जर्सी क्रमांक 12 स्वप्नील देवळे. स्वप्नील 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 स्वप्नवत अशी खेळायला केली गेलेली सुरुवात आणि त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालेली पहिली सुपर डुपर हिट रेड वैयक्तिक आणि या स्पर्धेतली दुसरी सुपर हिट करताना पाहायला मिळतोय. परंतु दुसऱ्या बाजूने प्रणव धामणे आहे, एक तगडं आव्हान इथे उभं करू शकेल का ते इथे पाहायचंय. उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली खेळी, double minded jump and touch करायचा, जम्प अँड टच करायचा विचार होता. मिडल लाईन क्रॉस करतोय, सुरक्षितपणे माघारी परत नाही. आपण चर्चा करत होतो त्याच्या फिटनेसची, चर्चा करत होतो त्याच्या चपळतेची आणि चर्चा करत होतो आपण बॉडी लँग्वेजची, कारण ज्या पद्धतीने त्याने जम्प केलं होतं प्रयत्न सरस होते. या जर्सी क्रमांक 4 कॅप्टन आहे हिंदवी योद्धा संघाचा अमित होरंबे. कर्णधाराला कर्णधारासारखं खेळावं लागेल, लढावं लागेल, भिडावं लागेल, प्रयत्न करावे लागतील, कारण प्रयत्नांशिवाय यश मिळत नाही आणि ते प्रयत्न आपल्याला यश मिळवण्यासाठी ते करणं गरजेचं असणार आहे. ते अमित होरंबे याला चढाई पूर्ण केले, सुरक्षित माघारी परतलंय आणि थर्ड रेडसाठी सलग अशा चढाई करणार आहात जर्सी क्रमांक 7 प्रणव धामणे. Do or डायसाठी पॉईंट मिळाला तर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला हा पाहायला मिळेल, अन्यथा बाहेर. यस, टच करतोय, कॉर्नरला टच करतोय. जर्सी क्रमांक 6 मैदानाच्या बाहेर जाईल तो साईश पडिये आणि पॉईंट इथे भेटतोय तो प्रणव धामणेला. तर रेडमध्ये यशस्वी ठरले. Point table on, point table 2-4, 4 गुणांवरती हिंदवी योद्धा, 2 गुणांवरती शिवगर्जना शिवनेरी संघ. आणि यावेळी जर्सी क्रमांक 12 बॅक टू बॅक यशस्वी चढाई करताना स्वप्नील पाहायला मिळाले. मेहरान काझी जर्सी क्रमांक 4 हा एकमेव रायडर आहे. हा जर एकदा चालला तर भल्या भल्यांची बंबेरी उडवू शकतो, कारण याच्याकडे ताकद नजाकत सर्व काही आहे. आणि ओहो हो हो, पहिलाच अटॅक, कमाल धमाल अटॅक आहे. Perfect ankle hold, no chance for Mehran Kazi, successful tackle. Jersey क्रमांक 12 वाजवतोय 12 स्वप्नील देवळे, कमाल धमाल. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 12.
Super tackle on, super tackle on, super tackle on. तीनचा defence, परंतु समोर आहे तो सुपर डुपर हिट खेळ करणारा इथे पाहायला भेटतो तो स्वप्नील. आणि यावेळी डबल माइंडेड आहे, डबल माइंडेड आहे. याला म्हणतात सुसाईड. आवश्यकता नव्हती ॲडव्हान्समध्ये येण्याची, आवश्यकता नव्हती सोलोमध्ये टॅकल करण्याचा प्रयत्न करण्याची. तर सातत्यपूर्ण स्वप्नील देवळेकडनं बहारदार चढाई इथे पाहायला मिळाल्या आणि चुकीच्या पद्धतीने त्याला टॅकल करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे अयशस्वी ठरले, सक्सेसफुल ठरले तो स्वप्नील. परंतु यावेळी दावा टोकतोय प्रणव धामणे. पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा ते मात्र पाहावं लागेल. धावा प्रतिधावा इथे पाहायला मिळाला. येस, अँटनचा सवाल आहे. टी शर्टला टच झालंय, त्यामुळे मैदानाच्या बाहेर जावं लागेल. त्याचा कमबॅक इथे करणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 12 स्वप्नील देवळे.